एक गीत टाकीते मी. पहिलं कसं होतं, सासुरवास होता ना, त्याच्यानं मुली आईवडिलांची वाट पाहायच्या, पोस्टमनची वाट पाहायच्या. आता काही तसं नाही राहिलं. आता काही सासुरवास नाही, काही नाही, सगळं माहेर सासर सगळं सारखंच आहे आता मुलींना. पोस्टमन दादा तू येच मना गावले, एवढा निरोप सांगे दो जमनी मायले. पोस्टमन दादा तू येच मना गावले, एवढा निरोप सांगे दो जमनी मायले. एक दिन गैते मी भाकरी दवाले, एक दिन गैते मी भाकरी दवाले, उचलनी डेकुळ हानी फेका मना पाटले, उचलनी डेकुळ हानी फेका मना पाटले. भय भय रगत वाहे माय धरणीले, भय भय रगत वाहे माय धरणीले, एवढा निरोप सांगे दो जमनी मायले, एवढा निरोप सांगे दो जमनी मायले. पोस्टमन दादा तू येच मना गावले, पोस्टमन दादा तू येच मना गावले, एवढा निरोप सांगे दो जमनी मायले, एवढा निरोप सांगी दो जमनी मायले. एक दिन गैते मी गहू सोंगाले, एक दिन गैते मी गहू संगाले, इळाज लागी गया मना बोटले, इळाज लागी गया मना बोटले. भय भय रगत वाहे जमीन धरणीले, भय भय रगत वाहे जमीन धरणीले, एवढा निरोप सांगी दो जमनी मायले, एवढा निरोप सांगी दो जमनी मायले. पोस्टमन दादा तू येच मना गावले, पोस्टमन दादा तू येच मना गावले, एवढा निरोप सांगी दो जमनी मायले, एवढा निरोप सांगी दो जमनी मायले. एक दिन गैते मी लाकडं तोडाले, एक दिन गैते मी लाकडं तोडाले, कुऱ्हाड लागी गया मना पावले, कुऱ्हाड लागी गया मना पावले. एवढा निरोप सांगी दोज मनी मायले, एवढा निरोप सांगी दोज मनी मायले. पोस्ट मना दादा तू एच मना गावले, पोस्ट मना दादा तू एच मना गावले. एवढा निरोप सांगी दोज मनी मायले, एवढा निरोप सांगी दोज मनी मायले. गीत आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.